नुसतं मासं नाही तर जितारी सुद्धा भेटली.
हे बघ कशी आलं.
बाबा बाबा, हे बघा, धुमाकूल धुमाकूल घातलाय.
आया येऊ नको फक्त, नाही इज्जत करीन शाप.
गणेश कोळी डायरेक्ट कामावरून आलेला आहे.
का रे?
काय पहिला पोटाचा बघायला लागतंय. आपल्या घरात आली तर आपल्या घर मासा वारला.
फायटर.
हे बघा मासे आहेत, साईज बघा माशांची.
5 किलो आहेत, एकदम फ्रेश मासा आहेत, खायला पण टेस्टी.
हबीबी कम टू दुबई. नमस्कार मंडळी, मी Satish Mhatre, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज पुन्हा एकदा आलेलो आहे उघडीवर. किती मासे भेटतील आज पण, जास्तीत जास्त मासेच आहेत. तर पहिलाच गिराईक आलेला आहे अंकुश पाटील. तर चला कंटिन्यू करूया. अंकुश पाटील किती मासे घेते दाखवते तुम्हाला. हे बघा मासे सकाळी सकाळी. हे बघा मासे आहेत, साईज बघा माशांची. हे घेतले अंकुश पाटीलनं. अंकुश पाटील किती आहेत?
5 किलो आहेत, एकदम फ्रेश मासा आहेत, खायला पण टेस्टी.
5. तर आपल्या खाडीतलेच मासे आहेत, त्याच्यामुळं खायला एक नंबरचं वाजतंय.
काढितले काढितले, एक नंबर.
मी इतकं 5 किलो घेतलं डायरेक्ट.
5 किलो, 5 किलो, कारण टेस्ट आहे त्यामुळे घेतले.
हे बघा अंकुश पाटीलने 5 किलो घेतलेत. पहिलाच गिराईक, पहिलाच पाग मारलेला आहे सत्तूबाईने. तर काय भेटते बघू आपण पहिलेच पागान.
ये असू दे.
विलास काय विलास पाटील,
पहिलाच पाग मारलाय आता.
नाही आता आज तो ठेवला तर आज भेटतील.
मगाशीपासून प्रसाद पाटीलनी मासं पकडलं, आता सत्तू पाटील आलाय. हे बघा, आणि हा ना इकडं जितारा भेटलाय पहिलाच.
तो तुला बोलून जितारा आहे, मी लाडको सगळे मी. त्याला ते बघून मारला पाहिजे मी.
हे बघ
यो बघ. काय ते वरती ते वरती आहे का?
हे वरती
आहे का?
आलं कारलं काढलं लगेच. हाय कौशी मारते कोण? कोण मारते कौशी?
प्रसाद पाटील. एक्सपिरियन्स आहे
मोठं नाही ते पहिले ते आता त्यांची घेतं.
बघा
जसे असू असू.
असू दे, असून टाक सगळं.
त्याला असू गेलो ते.
हे असून टाक सगळं.
पहिलाच पाग
एकूच पागडा गेला पहिलाच भरून.
कोण तो मारे होता मग कशी?
विलास पाटील, विलास पाटील.
प्रसाद पाटील. काय मासं बरोबर नव्हतं पकडलं.
अरे विलास पाटील उतरलेला. विलास पाटील पागला उतरलास तू.
इथं मासा
अरे तुला बोईट गावाची मारा मार.
हे बघा कसलं भेटलं.
नशीब बोलला तर माशी बराबरी करते.
इथं पुंड्यावरून सुद्धा माणसं मंडळी आलेली आहे.
<laughs> हे बाई, अरे पुंड्या त्यांचं हे ऍक्टर बिक्टर लोक आली बघा इकडं.
गिरीश म्हात्रे आणि आपली रील स्टार मी बेलपाडकर डायरेक्ट कामावरून आलाय, त्याच्यामुळे त्यांनी काय आणला नाही.
मी मोबाईलची करेन तरी.
पाग.
पाक कला तो एकटाच बस आहे.
पाक सगळा घेऊन येईल तो.
आवरी गिरा का दोन पागान खपवेल,
एकदम गणेश कोहली ऑलराऊंडर आहे एकदम.
दोन पागान खपवेल आवरी गिरा का तो.
हा, जितारा पण भेटलाय बघा.
किलो आहे ना
कुणाला पडत करा ना,
चितारा नाही भेटत चिरा होत ना ती, असं जास्त होत ना रे. चितारांना परशा काम नाही घाली रे, म्हणून ते होत नाही.
त्यांचा आपण जोडूनच काना काढून बाहेर.
विलास पाटील दाखव जितारा.
नाही रे चितारा नाही, चितारा पहिले पहिले चितारा घरात जातील ते.
विलास पाटील
असं आहे का?
अय भाई अय
पहिला भेटला का?
बॅडमिंटन.
पहिलेच पागन.
चिंबोरीशी बॅडमिंटन केलं थोडं.
सावकाश साव.
उठांची जेवायची इच्छा नाही होत या.
मी
नको उतरू मग.
आहे गाव हा आपण कोणाचा प्रदेश आहे गावात
दाखव.
यो हत्यार आहे, त्याला पाठव.
बेल पडतो तू
हे बघा पहिलेच पागान पतू
मस्त बघ.
मुतला ना
पाटील जितारा. विलास पाटील 1 किलोचा होईल.
हा इकडे होता काय असला का मग
हा 0.75 किलोचा होईल.
अर्धा किलो पाऊन किलो
टाइम मध्ये होतो.
हे बघा कोलबे भेटल्यात, या बोसकीच्या कोलबे आहेत जिवंत.
चल चल चल
माणसांचा हिटवाला बघ.
हे बघ कसा नागबाबूने आणलाय पाग येऊ. बघ चिंबोरी आली का,
जरा मग
कवटाची आहे.
युट्यूबरांना तर सवय करायला लागते धरायची.
ही बघ
कुणाल कॉल आहे, मी आलो तो नव्हता.
बोसकीची चिंबोरी कवटाचीच असतं, ही गॅरंटीवाली बघ.
लाल दिसते बघ,
भुजून बघूया ना, टेस्ट करू.
काय तू आगरी कोली असून काही उपयोग नाही.
अरे पण आता जर भुजली आपण तर फायदा म्हणजे समजेल ना भरलेली होती का नव्हती. आग पेटव चल लगेच.
ही बघ
हा नाही, भुज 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 पटकन भुज.
लाल आहे बघ, लाल.
गॅरंटीवाली आहे बघ,
बुज बुज बुज.
ही गॅरंटीवाली चिंबोरी आहे. बोसकीची चिंबोरी म्हणजे गॅरंटीवाली
ते
ना. सौरभ पाटील तुला माहिती आहे ना,
मी जास्त मला अनुभव नाही, पण 100% भरलेली असणार.
तू इथं उगरीवर कायम असतोस ना, तुला माहिती आहे ना. मग ही बघा
सुरी दे बाबू.
ती बघा जितारांची साईज बघा. हा 1 किलो आहे, हा 0.75 किलो येईल. नुसतं मासं नाही तर जितारीसुद्धा भेटली.
कडक पकडलं सर तुम्ही.
मी नाही पकडलं, सत्तू पाटीलनी पकडलं. तो खतरनाक पागी आहे.
मस्त सुकवशी जेलात ना झालंस दोन बी पाण्याची असून दिलंस ना.
हे बघा. हो, खारे पाण्याचे जितारांची टेस्टूस काय एकदम खतरनाक असतं. एकच पागान सत्तू पाटीलने एकच पागान काम 25 केलेलं आहे.
अशा तुझी टाकतो चालून टाकतो.
का काळजी करा.
हा टाकतो चालून.
हे बघा, दुसरा पाग मारला.
असं जिथे टाक.
मासा बघा, हे दुसरा पाग मारला. बघूया आता पुन्हा एकदा पाग मारलेला आहे सतू पाटीलने. काय भेटते बघू. पुन्हा एकदा पाग सत्तू पाटीलनं मारलेला आहे. बघूया आता काय भेटते.
भरला वाघ भरला.
पाग भरलेला वाटते बघा. हे बघा बाबा बाबा, हे बघा पाग डायरेक्ट भरलेला आहे.
हे पण एक नंबर.
दादा सुको बदला तरी नको येणार.
बंद केली हा.
मग आता किसन ठेव पण नाही असू दर्शन.
आईला.
असू वरती येईल तो आता नाही.
ये ना असू बकर ये ना.
आ
अरे असू बकर ये.
काय बाकी? हा उतरत आत नाही एकदम उतरणार.
पण असं
कोण आया येऊ नको फक्त, नाही इज्जत काढीन शाप.
हे बघा धुमाकूल धुमाकूल घातलाय, धुमाकूल घातलाय बघा माशांचा.
काय
गणेश कोळी डायरेक्ट कामावरून आलेला आहे.
काय रे?
करशील काय, पहिला पोटाचा बघायला लागतंय.
काय बोलला?
ते तर मेन आहे.
हा कामाचा पहिला. मासं काय जाताना आपण दिल्याशिवाय शकते मासं.
आज कमवतो युट्यूबचा तुला काय गरज आहे?
तुमच्या हातालाच मच्छी लागलेली आहे तर काय?
काय सांगायचं, तो सांगताना काय बारीक बारीक दाखवतो, आवरं मोठं दाखवतोस ना, घटकन बारीक दाखवतो. अरे पण चव याला आहे का नाही?
हा मी खारींचा पाहून विलास पाटील जितारा बघा पकडला होता कसा.
चव याला आहे.
रास पलट मोठं मोठं तिकडं सगळं मोठं मोठं टाका पडलाय बघ.
बघूया आता. टाकलेला आहे
ते इकडे
पाग. परत प्रत्येक पाग सत्तू पाटीलने पाग मारलेला प्रत्येक पाग भरलेलंच असतं, एक सुद्धा पाग रिकामा येणार नाही.
लय येते नाही लय. डायरेक्ट
<clears throat> त्याने तुम्हाला ती रील टाकली त्याच्यानं पण तुम्ही बघितलं असाल, तो पाग मारते तो सगळं गॅरंटीवालेच पाग मारते.
का भरलाय ना
गॅरंटी का इजी गॅरंटी.
ही बघ किती आलं ना बघ.
हे बघ, मला खोटा वाटत असेल ना, ही बघा गॅरंटी बघा,
हे बघ सगळं लसते,
हे बघा, हे बघा,
सगळं मोठं आलं होते ना.
सगळा बडा मला मला
Fighter, original fighter,
हा
सगळं सगळं फायटर मासा
original fighter आहे माझा. फायटर केले.
हे बघा.
कसला बघ. ही जात आपल्या घरात आली तर आपल्या घर मासा वारला.
फायटर
हे मासा आलं ना औषधी आपल्या घर वारलं मासा. अरे ने बनवायचा का मटन?
ना मी येईन तलाला बाजू.
मटन ना बनवूया.
मटन बनवायचा का? आज रविवार आहे, जे ऐकणार जे बनवू.
मी तशी तशी पुढे घेतलाय तो जवळीस बापेला
मटन म्हणून मी आहे मटन घेऊन येतोय, तू फक्त भाकरींचा बंदोबस्त कर.
त्याच कधी घेते
मी येते मग गाडी घेऊन आता बाजू.
बाजू.
गाडीला त्या गाडीत पैसे कर पाच पाचशे.
तसं नाही, पैसे करशील तर बघ, पैसे का आता तू मटन वाटलं आम्ही बघतो
हा
यांचा इथं डिस्कशन चाललं आहे का डबे आज काय नाही व्हायचं.
मटन कोदा बिदा सगळा.
500 500 करू ना.
पाचशे पाचशे करू. तू वाटलं असतं मटणाचा कॉन्ट्रॅक्ट घे, तू वाटलं असतं भाकरी बिकरी आम्ही बघतो काय रे कोदा बिदा.
500 500 करूनच हर्षाला सांगा बनवायला. आणि हे मासं फ्राय करा मस्तपैकी. मी मला घेतील का रे त्या गेटवरशी आतमध्ये?
तुला नाही जेवायचं, तू नको येवाया तो का ते आणलं येते मला आलं बघ.
हा
वा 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 वा.
आत्ता पाक टाकलाय ना त्या तो पण भरलेला असेल, तो पण भरलेला असेल पाक.
हे बघ कधी भरलं बघ, ग्रास भरलं त्या शेंडी वर धरलं तसं मग.
असा रॉकेट नाही शेंडी होते कसला लष्ट्याला बघ शेंडी
हे बघ कधी आलं शेंडी आली
तो बघ शेंडीला असा रॉकेट आलाय
असं बघ. शेंडी किती मोठा आलाय बघ.
वरती डेक वर नाही
पायाला
बाबा
वटी इंजिनियर नाही तर आला
किती मोठा आहे बघ शेंडी,
ही साईज बघ.
ही नवीन स्टाईल आपली वराची.
अर्ध खाली. हे बघ,
वटी इंजिनियर मोठं तर आला
हे बघ कधी आलं.
बाबा बाबा हे मासं तरी किती भेटलं पागाला.
तो बघ कोलपा
इकडे
कोणला रे परत नव्हता.
तू पाहू देतो त्या.
अरे तू तर बाठाला तो बघ किती आलं ना मासा. मासांचा काही हिशोब आहे का? म्हणजे जत्रा डायरेक्ट मासांची भरली आहे या.
हा.
ती पाडून मी तीन पागानूच घाम करला. अर्धी गिराका गेली, तीन पागानूच घरा.
लय बघ.
ते टाक गणोदा.
मी नाही आत मागतो मागतो.
आईचं.
ये रे पॅन्ट माखवली, अजून काय करू?
शिंबोरा चांगलाच मिळाला तुला तो एकूच ना? एकटाच दिला तो?
लाव होता बघ. एकटाच होतो सकाळचे 4ला येलो.
किती का मिळाला?
अरे बांधायला काही नव्हतं, पटकन ठेवलं. अरे पाणी भरला ना, उजाराला पाणी भरला, मग काय तसंच ठेवलं पटक्यान.
हे बघा. काम 25.
बरा एक मिळाला, आता काय झालं असतं?
एक नाही तर काय धंदा आपण तसा हिशोब असतं, भेटलं तर भेटलं, नाही तर फुकट.
लगेच
याच्यानं आपण जातो.
काम 25.
समजला तुला?
ते कोण?
साईज बघा.
पण कामा पहिले 2 किलो.
माशाची साईज बघा.
2 किलो दोन कोणी हे बघ, एक 2 किलो
माशाची साईज, ही माशाची साईजच बघा किती मोठी आहे.
2 किलो 3 किलो पाहिजे ना.
अगं तीन पाहिजे ना सौरभ ज्ञान.
1 किलोचा एक मासा आहे.
तुम्हाला किती पाहिजे?
सौरभ एक किलो द्या टाक अजून तीन टाक, तीन टाक. मोठा
हे टाका 1 किलो.
1 किलो.
मोठा टाक, मोठा टाक, मोठा टाक. टाकून तुम्ही मोठा
बघा.
एक किलो.
बघ.
एक टाक अजून, हा टाक.
कुणाल, चिंबूर दिसली कशा नाही बघ आहे का?
हा.
कुणाल चाललाय हाय का नक्की बघ. बाबा हाय काय कुर्लाच आहे बाबा.
आई बघ.
बघ ही बघ, ही बघा,
जो खारा चिंबोरा, बेलपारचा खारा चिंबोरा.
ही बघा. हा कशावर पकडतस? बॅट.
बॅडमिंटन अशी वरती उडवायची ना, पटक्या अशी फटक्या मारायची.
ही बघा, तर त्यावरची चिंबोरी भेटली कुणालने.
काम 25.
काम 25. बघा हर्षाने आता मासा आणलं. इथं ठेव इथं.
दोन पागांचा मासा.
बाबा बाबा, हे बघा एक मासं बघा, ती साईज बघ. हे बघा अशा एका पागांचा मासा आहे.
दोन पागांचा मासा.
दोन पागान मासं बघा, 7-8 किलो जास्त होतील ना? किती किलो होतील?
आता बघायला लागते जास्त.
हे बघा एकच पागान तो धुराका उरलाय.
मथुरनी उरवला धुडाका काय?
मथुरनी उरवला धुराका. कसा
मथुरचं नाव काय?
मथुर, सत्या मथुर.
<laughs> त्याच सांगते मथुरचं नाव तू बोलाल.
किती असतील सतुबाई?
असतील 5-6 किलो.
हा एक पागान
5-6 किलो आरामात. हा मुरूचा पाक लगेच उरणार.
ती तो साईज दाखव कशी आहे माशाची.
यो बघ
तोच मी तर कारलाय मासं. त्यासाठी तुला पिशवी मागली,
खोंजीर, फायटर खोंजीर.
बरोबर, माशाची साईज बघा.
त्यासाठी पिशवी मागली तुला मी. दोन हात तुझे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.